चालले टी व्ही बघता बघता तुमच्या दोघींचं. आज काय आहे मम्मी स्पेशल?
लसूण लसूण.
आज होय नॉनव्हेज
हम्म
रविवार special. Non veg
रे, Sunday special.
Sunday Special आहे, पण काय मम्मी आजचं स्पेशल बेत स्पेशल वाला
non veg.
आज स्पेशल बेत आहे ना मग.
आज? कारण की तुझा आज आहे birthday, happy birthday.
Happy birthday.
एक जून, ज्यांच्या बड्डेची तारीख माहीत नाही तर त्यांचा बड्डे एक जूनला साजरा होतो.
<laughs>
वहिनी तुम्ही करा हॅपी बर्थडे.
आता बोलू नको.
Happy birthday.
प्रिशाला कर हॅपी बर्थडे.
Thank you, thank you.
Prisha आईला हॅपी बर्थडे कर.
चलो इधर आओ, चलो जल्दी जल्दी. हाँ, अरे म्हणा ना काहीतरी. अरे असं नुसतं हातात म्हणा ना.
पण mummy
Happy birthday.
हा, हॅपी बर्थडे, thank you.
ऐक ना, पण साजरा करायला पाहिजे होता, पण साजरा करायला पाहिजे होता आजच्या दिवस. जाऊ दे,
हा बघा आता तुमच्या मन, आम तुमच्या म्हणणं आमचं काय होय बाई.
त्या दिवशी केक खाल्ला होता, मग कशाला आहे का नाही. मग आज हे
आमच्या काळात कुठं होते बर्थडे, कुठं काय आम्हाला माहीतच नव्हतं.
आंबा खायचा.
आमच्या काळात म्हणायचे पुनव चार दिवस राहिली होती, आमोशी आठ दिवस होती.
आणि हे हे भाऊने आज चिकन आणलं, तर आज तुझी इच्छा नसताना आता भरत आणलं आणि मम्मीच आज बिर्याणी बनवणार आहे का नाही मम्मी?
असं. हा
मामा मामी आंबा खायचा.
चला आपले सिरियल चालू आहे, तर तिचं बडबड.
मामी मा आंबा खायचा.
हो नको. अरे घेत जा ना तुझं पण आंबा खायचा, मामीला आंबा द्यायचा.
आपण खाल्ले ना दुपारी, खाल्ले ना.
खाल्लं का? पोट दुखतं ना आंब्याने. हं? होय बाबू, पोट दुखतं ना? प्रिशू पोट दुखतं ना? मग कशाला खाल्लं?
ए प्रांजल कशी घड्या घालती रे, लय काम करती. वाव,
थांबा प्रिशा, एक मिनिट सरक, मला अशी घडी घालता येते खाली टाकून.
बघ ही कशी घडी घालती,
बघा माझी स्टाईल. आता बघा मी दुकानवाली, आता मी दुकान सारखंच घालणार आहे घडी.
बघा ही घडी येते का तुम्हाला वहिनी?
ठीक आहे ना.
बघा तर बघा, तू तू बघ, तुला हे येणारच नाही तुला.
बापरे, मला तर येणारच नाही, अजिबातच नाही येणार मला. ती सगळं काम करती प्रिय प्रांजल.
हा
पांडल मा मी करते, मी करते काम.
काय तर का ही ही करते काम बघा. वाव, बघा बघा घडी घालण्याची पद्धत.
वाव, सगळं मस्त काढलं.
नाही
हे बघा माझी घडी.
ओके.
ओके, छान घातली. पेशा दाखव, ते बोटात हे होईन, चेम मोठा बसल त्याच्यात. तर एकदम घड्या छानपैकी झालेल्या आहेत.
मस्तच काम करते प्रिशा मॅडम, प्रांजल मॅडम. ते बाय हे टॉवेल सुकायला ठेव. अगं ही पॅन्ट द्यायची ना धुवायला.
हा मम्मी.
अयो मम्मी काय चक्क तू आज काय हात न लावता बनवली बिर्याणी. अरे वा, असं शिकावं तुझ्याकडून मम्मी काहीतरी.
औ
कापलं नाही ना
कापलं नाही ते, तिने धरलं जाम उभं कापलंय.
डायरेक्ट उभा मसाला कापला.
बरं झालं हातावर नाही आलं. झाडून घेते.
पायथा तुमचा.
वायाला नाही गेलं.
ते पण बरं झालेले, तिखट नसतोय हा मसाला.
काय झालं? हा.
काय बनवते मम्मी, कसल्या पद्धतीत बनवते बिर्याणी?
गरमत आहे. आगळी वेगळी पद्धत. प्रिशाचा भात झाला असेल का? ते भात तांदूळ थोडेसे पाच दहा मिनिटं भिजत ठेवले.
कढीपत्ता असतो मम्मी बिर्याणी?
हा मग बारीक केलं ना.
कसली पेस्टी?
आलं लसूण, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट त्याच्यात घेते. तांब्याभर पाणी होत ना. हा ना, ते तांब्या पाणी होत त्यात बसन ना एवढी.
हा बसन बसन.
बाईंना माहिती सगळं.
होत पाणी भरपूर असेल. पाण्याला उकळी येऊ दे. हा फास्ट.
प्रोसेस मला नाही माहित काय तांब्याचं आणि पाण्याचं. मम्मीच तांदूळ बघून अंदाज ठरवण.
हा बस.
तांदूळ.
आधीच मसाला सगळं हे करून घेतला मम्मी.
परतून
मागच्या आठवड्यात भाऊनी खिचडी भात केला होता.
रविवारी.
हे कांदा लय होईल का ग?
राहू दे, बिर्याणी होती तोपर्यंत आपण ब्रेक घेऊया. होय मम्मी?
हा, आप टू the break.
कारण तयारी चालू आहे अजून, है का ना मम्मी?
त्या ते प्रिशाचा भात शिजायचा अर्धाच ते कुकर उतरिला काय.
हम्म.
मुलांच्या आईने बाळाची जेवणाची तयारी कधी केली पाहिजे? पाच वाजता.
अगं आताशी किती वाजलेत बघ ना मम्मी.
पाच वाजता. आणि मुलांना कमी कमी आठ साडेआठला जेवण दिलं पाहिजे.
आपला बरेच जण म्हटले कॅमेरा नीट दिसत नाही, ब्लर दिसतोय म्हणते ते. तर
तुला तेव्हाच म्हणलं होतं आयफोन घे, आतापर्यंत हप्ते फिटले असते.
आता ब्लर
आपल्याला युट्यूब चॅनल चालवायचं, आपल्या प्रेक्षकांना प्रेक्षक मायबापांना भेटायला जायचं म्हणलं व्यवस्थित नको का? मूड खराब करायचं काय फायदा नाही त्याचा.
तेच ना, एकदम ब्लर दिसायला लागले आता.
मग खराब झालाय मोबाईल चोवीस तास. माझा चेहरा सुद्धा स्पष्ट दिसतोय का? मला दिसाय कमी झालंय.
नाही नाही, अस्पष्ट दिसतो. इकडे बघ.
खरंच दिसतंय.
हा, ते किती लाईटीच, कारण तिथं उजेड येतो ना.
हा इकडे जरा लाईटच्या ह्याने छान वाटतंय बरं का मुलींनो.
हा,
हा ना,
तर चल ब्रेक घेऊया तोपर्यंत आपण.
कॅमेरा चांगलाच आहे. हा ना, मा हे वाटतं कधी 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 बोलले नाही का मावशीचा डोळा थोडासा हे होतो, पण मला नाही डोळ्यात काहीतरी प्रॉब्लेमच आहे, मला दाखवायचा डॉक्टरला.
कोणतं काय दिसतं?
हे म्हणजे असं थोडंसं हे होतं.
काय नाही, ते आधीपासून तुझा प्रॉब्लेम आहे डोळ्याचा.
<laughs> नाही आधीचा नाहीये.
तर चला बघूया झाल्यावर.
प्रांजलला बघा, मावशींना दाखव बेल्ट कसा आणलाय.
आईने बेल्ट कसा आणला?
सगळे डो केस असे ना प्रांजलचे.
तिचा मामाने हे केलंय, पिक्चर बदललाय तिच्या आवडीचा, म्हणून ती रुसली.
काय ते भूताचे पिक्चर बघायचे ते. अरे आताचे पोरं भूताला, आम्ही भूताचं नाव काढलं की झोपायचो, आणि आताचे पोरं म्हणजे आम्हाला भूत बघायचंय, भूत बांगला.
हा, मी सांगते मामाला. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, बघूया कशी होती शेवटी बिर्याणी.
अरे रे रे
बिर्याणीला तर लय भारी तर्री आली मम्मी, एकच नंबर.
हॉटेल.
मला पण दाखव, मला पण दाखव.
ते पण बिर्याणी तुझ्या हातची म्हणते. हिला कडेवर घेऊन दाखव मम्मी. तो भाताचा गॅस बंद कर.
अरे या कुट्याला काय करणार आहे, मोठं झाल्यावर तेच करायचंय. तो गॅस पुढं मोठा मॅनेजर झाला तरी.
तर तर्री छान झाली मम्मी. तो भाताचा गॅस. अरे वा वा, येस,
दिशा म्हणते मला तरी दाखव. व्हेजवाले व्हेजवाल्यांनी बनवलं नॉन व्हेज.
बरोबर. तुझं काय असते, कच्चे भूक खाशीन.
कच्चा आहार खा.
चला झाली मस्तपैकी बिर्याणी.
बिर्याणी हाय बिर्याणी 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 welcome.
चाटून बघ ना तर.
टाकू मीठ बीट.